मित्रांनो, हलाल हा शब्द अरबी भाषेतील असून त्याचा मराठीत अर्थ असा आहे की हलाल म्हणजे परवानगी योग्य अशी गोष्ट. ज्या गोष्टीला परवानगी आहे, जी गोष्ट परवानगी देण्यास योग्य आहे अशी गोष्ट म्हणजे हलाल. इस्लाम धर्मामध्ये ज्या गोष्टींना परवानगी देण्यात आलेली आहे त्या गोष्टी म्हणजे हलाल आणि ज्या गोष्टींना इस्लाममध्ये परवानगी नाकारलेली आहे त्यांना ते हराम असे म्हणतात. मुस्लिम धर्मामध्ये प्राण्यांना नैतिकतेने वागवण्याची शिकवण देण्यात आलेली आहे. इस्लामच्या कायद्यानुसार प्राण्यांची कत्तल करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. या पद्धतीमध्ये प्राण्यांच्या घशाचा म्हणजेच मानेचा समोरचा भाग कापतात. धारदार शस्त्राने तो भाग कापतात, म्हणजे अन्ननलिका आणि श्वासनलिका कापल्या जाईल असे कापतात, परंतु पाठीचा मणका म्हणजे मानेत असलेला पाठीचा मणका जो आहे तो कापल्या जाणार नाही याची दक्षता घेतात. आणि अशी मान कापल्यामुळे प्राण्याच्या शरीरातील सर्व रक्त वाहून जाईल असे ते पाहतात, अशी सोय ते करतात. कारण इस्लाममध्ये रक्त खाणे हे निषिद्ध मानले गेलेले आहे, म्हणून मान कापल्यानंतर त्या प्राण्याच्या शरीरातील सर्व रक्त वाहून जाऊ देतात आणि वाहून गेल्यानंतर त्या प्राण्याच्या शरीराचे तुकडे करून मांस कापले जाते. परंतु हे सर्व करण्या अगोदर, मानेवर सुरा चालवण्या अगोदर बिस्मिल्लाह अल्लाहू अकबर अशी ती प्रार्थना करतात आणि या पद्धतीला किंवा या पद्धतीने जे मांस मिळते, जे मटन मिळते त्याला ते हलाल म्हणतात.